आज दिनांक 15 ऑगस्ट 2025 मी सर्व वसमतच्या वासियांना, सर्व धर्माचे सगळे वासियांना मी याची आज स्वतंत्र दिवसाची मी शुभेच्छा देतो. आणि आज माझे भावाचा मुलगा डॉक्टर विखार हुसैन यांच्या हे हॉस्पिटल इथं सुरू करण्यात आलेलं आहे अपेक्स हॉस्पिटलच्या नावानं सम्राट कॉलनीमध्ये. मी या कार्यक्रमामध्ये जेवढे माझे मित्र, सहकारी आणि वसमतकरी याच्यात सामील झाले, मी त्यांचा मनपूर्वक स्वागत करतो आणि अशी उम्मीद जाहीर करतो की माझ्या भावाचा मुलगा डॉक्टर मोहम्मद वकार हुसैन इथं सगळं गोरगरीब लोकांना, जे कोणी या दवाखान्यामध्ये पेशंट म्हणून येतील, सर्वांना एकदम चांगली आरोग्य सेवा उपलब्ध करून देईल. मी याची शाश्वती देतो आणि यांच्याकडून मी अशी एक अपेक्षा करतो. तरी सर्व समाजाच्या लोकांनी या हॉस्पिटलचा फायदा घ्यावा, या आरोग्य सेवाची हे करावं, येऊन जे कोणी आजारी असतील त्यांना चांगली सुविधा इथं उपलब्ध करून दिलेली आहे, तरी सर्वांनी याचा उपभोग घ्यावा एवढं म्हणून मी माझा दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मेरा नाम मोहम्मद वक़ार हुसैन है, डॉक्टर मोहम्मद वक़ार हुसैन है. अभी सबको, पूरे बसमत वासियों को मेरी तरफ से 15 अगस्त की सबको सब मुबारक बधाइयाँ उसकी. और हमारा हॉस्पिटल यहाँ पे सम्राट कॉलोनी में अपेक्स हॉस्पिटल के नाम से अभी आज उद्घाटन हुआ है उसका आज. तो इंशाअल्लाह हम आप सबको हम उसका अपनी बहुत ज़्यादा बेहतरीन आरोग्य सेवा देंगे.
बेहतरीन आरोग्य सेवा.
आपने यहाँ कितने बेड का हॉस्पिटल है और कौन से डॉक्टर है, क्या क्या सुविधा मिलेगी?
अभी यहाँ पे अभी डे केयर फैसिलिटी दी जा रही है यहाँ पे ओपीडी के साथ और अपना खुद का फार्मेसी यहाँ पे अवेलेबल है यहाँ पे. और यहाँ पे जितने भी बीमारियों का ऑलमोस्ट जितने भी ओपीडी लेवल पे जितनी भी बीमारियाँ सॉल्व की जाएंगी यहाँ पे जनरल फिजिशियन के नाते. और यहाँ पे जो फर्स्ट केयर, जो ट्रॉमा का भी जो फर्स्ट केयर होगा या सुचरिंग वो ये तो फिर दिया जाएगा यहाँ.